रेल्वे पोलिसांमुळे सापडले 7 लाखांचे दागिने. काझीपेठ एक्सप्रेसमध्ये सुटली होती दागिन्यांची पोटली. रेल्वे आणि गर्दी हे अतूट समीकरण आहे. लाखो प्रवासी दररोज रेल्वेने प्रवास करतात. प्रत्येकांना आपापल्या ठिकाणी जायचे असल्याने सगळेच जण घाईघाईत इथून तिथे प्रवास करीत असतात. तर गर्दीतून लवकरात लवकर आपल्या घरी पोहोचण्याची घाई. पण या घाई गडबडीमध्ये ट्रेनमध्ये एखादी वस्तू किंवा बॅग विसरल्याच्या घटनाही घडत असतात. काही वेळा प्रवासी त्यांची बॅग, डब्बा, छत्री नाहीतर अजून काही गोष्टी ट्रेनमध्येच विसरतात आणि खाली उतरल्यावर त्यांच्या ते लक्षात येतं. अशावेळी त्या गोष्टी परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. पण एका प्रवाशाला त्याचे काझीपेठ एक्सप्रेस राहिलेले तब्बल 7 लाख रुपयांचे दागिने परत मिळाले. ऐकून विश्वास बसत नाही ना, पण हे खरं आहे. रेल्वे सुरक्षा दलाचे RPF जवान रंजन तेलंग यांच्या प्रयत्नांमुळे त्याचे लाखोचे दागिने परत मिळाले आणि त्या प्रवाशांच्या चेहऱ्यावर हसू फुलले.